दिनांक अठरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वेळुंजे या ठिकाणी विश्वास फाउंडेशन आणि इस्पोलियर स्कूल यांच्या वतीनं Artificial Intelligence A I Science on Wheel या बसच्या माध्यमातून आमच्या शाळेतील विद्यार्थ्यांना भविष्यातील शिक्षण याबाबत मार्गदर्शन करण्यात आले. तसेच सर्व विद्यार्थ्यांना नवीन युगाचे नवीन तंत्रज्ञान याबाबत वेगवेगळ्या साहित्यातून कृत्रिम बुद्धिमत्तेचे महत्त्व पटवून देण्यात आले. तसेच शाळेतील विद्यार्थ्यांनी मिळालेल्या साहित्यातून नवीन तंत्रज्ञानानुसार तयार होत असलेले रोबोटिक्स, इलेक्ट्रिक व्हेकल, सौर ऊर्जेवरील वापर, नवनवीन तंत्रज्ञान यांचे प्रत्यक्ष मॉडेल तयार केले. अवघ्या एका तासात बऱ्याच मुलांनी मिळालेल्या माहिती साहित्यातून विविध मॉडेल तयार करून नवीन तंत्रज्ञानाचा कसा उपयोग होतो याबाबत माहिती जाणून घेतली. शाळेचे मुख्याध्यापक श्री मैनसर, सर्व शिक्षकवृंद यांनी विश्वास फाउंडेशन यांच्याकडून भविष्यात अशा प्रकारचे ज्ञान आमच्या विद्यार्थ्यांना मिळत राहील याबाबत आशा व्यक्त केली आणि सगळ्यांचे आभार मानले. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी रामदास शीत, त्र्यंबकेश्वर.
आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा: अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे O P D case paper free, sonography फक्त चारशे रुपयात, एक्स रे फक्त शंभर रुपयात, लॅब तपासणीवर पन्नास टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर वीस टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन पंचावन्न. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.